भूकंपाचे वारंवार धक्के बसत असल्याचे निदर्शनास येत आहेत. यावर अधिक माहिती देताना स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या भूसंपादन विभागाचे संचालक डॉक्टर अविनाश कदम यांनी सांगितले की गुरुवारी एकवीस मार्चला सकाळी सहा वाजून आठ मिनिटाच्या दरम्यान भूकंपाचा धक्का हा चार पॉईंट पाच रिश्टर स्केलचा आहे. त्याच्या आधीचे दोन धक्के काल रात्री सहा वाजून सतरा मिनिटांनी शून्य पॉईंट पाच आणि मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटाचा एक पॉईंट सहा आणि सकाळचा सहा वाजून आठ मिनिटाचा सर्वात जास्त रिश्टर स्केलचा धक्का होता. त्यानंतर सहा वाजून एकोणवीस मिनिटांनी तीन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा आणि सहा वाजून चोवीस मिनिटांनी दोन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा अशी नोंद झालेली आहे. नागरिकांनी न घाबरता या सर्व गोष्टींची दक्षता घेतली पाहिजे. तसेच छत दुरुस्ती असेल, छतावरील मोठे मोठे दगड असतील ते काढणे महत्त्वाचे आहे, असे आवाहन देखील डॉक्टर अविनाश कदम यांनी केले आहे.
भूकंपाचे वारंवार होणारे जे धक्के आहेत त्याच्यामध्ये आजचा सकाळचा सहा वाजून आठ मिनिटाचा जो धक्का आहे तो चार पॉईंट पाच रिश्टर स्केलचा आहे. त्याच्या आधीच्या दोन धक्के आपल्याला काल रात्री सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी पॉईंट फाईव्ह आणि मध्यरात्री पो-, बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी वन पॉईंट सिक्स आणि सकाळचा सहा वाजून आठ मिनिटाचा जो होता तो सगळ्यात जास्त चार पॉईंट पाच, त्यानंतर सहा पॉईंट सहा वाजून एकोणीस मिनिटांनी झाला तो तीन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा आणि सहा वाजून चोवीस मिनिटांनी झाला तो दोन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा असं नोंद झालेली आहे. यामध्ये लोकांनी प्रिकॉशन घ्यायची असे आहे की घरामध्ये लटकवलेल्या गोष्टी, घराच्या छतावरती ठेवलेल्या गोष्टी किंवा घराच्या छताच्या खाली काहीतरी बांधून ठेवलेल्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी या धक्क्यांमध्ये पडतात आणि त्या आपल्याला हानिकारक जास्त असतात. त्यामुळं नागरिकांनी न घाबरता परंतु या सर्व गोष्टींची दक्षता मात्र आधीच घेतली पाहिजे आणि म्हणून छत दुरुस्ती असेल किंवा छतावरचे मोठमोठे धोंडे ठेवलेले असतात ते काढणं हे त्यातलं महत्त्वाचं आहे.
A S news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.